हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी तर मला अजिबात उठवतच नव्हतं, पण काय करणार, आज ऑफिस होतं आणि त्यात टिफिन पण बनवावा लागतो, त्यामुळे मी सकाळी लवकर उठ पहिलं तर ब्रश करून घेतलं. त्यानंतर उठल्यानंतर खूप कामं असतात, पण मी पहिले तर उठल्यानंतर पहिले एक बॉटल पाणी पिते, त्यामुळे स्किन पण चांगली राहते आणि दिवसभर रिफ्रेशिंग पण वाटतं. आणि सकाळी सकाळी वातावरण तर एकच नंबर होतं. तुम्ही पण बघू शकता किती छान असं वातावरण आहे. आमच्या गॅलरीतून असा काही व्ह्यूज येतो सकाळी. असं वातावरण बघून मूड पण एकदम फ्रेश झाला. सकाळी पाऊस पण कंटिन्यू चालू असतो, पण आज पाऊस बंद आहे, त्यामुळे जरासा ऊन पडलं आहे. आणि हे झाडं बघू शकता, खूप छान असे झालेले आहे. सूर्यप्रकाश भेटतो, त्यामुळे ते झाडं पण खूप छान बहरलेले आहे. मी गॅलरीतला व्ह्यू बघत बघत मस्त पाणी पिले. तुम्ही पण उठल्यानंतर नक्की पाणी पित जा, त्यामुळे डिहायड्रेशन पण जाणवत नाही आणि स्किन पण एकदम क्लिअर असते. मिनिमम पाच लिटरच्या पुढेच पाणी पिलं पाहिजे दिवसभर, पण एवढं काही होत नाही, त्यामुळे सकाळी सकाळी जेवढं होईल तेवढं मी घेते पाणी. पाणी पिल्यानंतर एक चमचा तूप पिले. उठल्यानंतर माझी एक सवय आहे की एक बॉटल पाणी पिणं आणि त्यानंतर एक चमचा मी तूप घेते. तूप घेतल्यानंतर अर्धा एक तास काहीच नाश्ता करत नाही. तूप पण स्किनसाठी खूप चांगलं असतं, तुम्ही पण घेऊ शकता नक्की. आणि तुम्ही सकाळी काय घेता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. ऑफिसला खूप लेट होत होतं आणि आज टिफिन पण बनवायचा होता, पण आज टिफिनला बनवावं काय हाच मोठा विचार होता. आणि रोजच हा प्रश्न तुम्हाला पण असतो का नक्की सांगा. आणि त्यानंतर मग मी डिसाईड केलं की आज तर शिमला मिर्च बनवूया. आणि त्यानंतर मग मी शिमला मिर्च बनवायला घेतली, मस्त अशी धुवून घेतली. रोज उठून काय नवीन बनवणार हाच प्रश्न असतो, त्यामुळे रात्रीच डिसाईड करावं लागतं की आपण उद्या काय बनवायचं आणि टिफिनला काय घेऊन जायचं. शिमला मिर्च तर मला खूप आवडते आणि त्यामुळे मग मी तीच बनवायला घेतली. वॉश करून घेतली आणि आता कट करते. त्यासोबत कांदा पण कट केला. हे बघा, शिमला मिर्च आणि कांदा कट करून रेडी आहे. त्यानंतर आता सुरुवात करते बनवायला.
फायनली पोळ्या आणि भाजी बनवून झाली. आता टिफिन पॅक करते. माझ्याबरोबर माझी बहीण पण राहते, त्याच्यामुळे तिचा आणि माझा मला दोन टिफिन बनवावे लागतात. ती तर काही काम करतच नाही, त्यामुळे मला सगळं करावं लागतं. मी मोठे असल्याचा ती फायदा घेते. तुमची पण बहीण अशीच करते का हे नक्की सांगा. टिफिन पॅक करून घेतले. आणि फायनली टिफिन पॅक केला आणि वातावरण तर काही पावसाचं नव्हतं, त्यामुळे लवकर आवरलं आणि म्हटलं पाऊस येण्याच्या पहिले ऑफिसला जाऊया. पण काय करणार, रोजचा हा विषय आहे की कपडे कोणते घालणार. एक शर्ट होता आणि त्यावरती दोन पॅन्ट, पण कोणती सिलेक्ट करावं हे काही समजतच नव्हतं. अंघोळ झाली आणि त्यानंतर जरा चेहऱ्याला आईस लावला, त्यामुळे चेहरा पण असा थंडगार राहतो आणि मस्त वाटतं. मॉइश्चर लावलं आणि पुढच्या मेकअपला स्टार्ट केला. आणि तुम्हाला तर माहीतच आहे मुलींना मेकअपसाठी किती वेळ लागतो, किती पण वेळ द्या तरी तो कमीच पडतो. शेवटी माझा स्वयंपाक लवकर झाला आणि मेकअपमध्येच खूप टाईम गेला. पटकन आवरून ऑफिसला निघाले. पण ऑफिसला जाण्याच्या पहिले मी रोज देवपूजा करते. पहिले देवाचा दिवा लावला आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ यांचा एक माळ जप केला. देवाचं दर्शन घेऊनच दिवसाची सुरुवात केली पाहिजे. रोज सकाळी देवपूजा केल्यानंतर मन पण अतिशय प्रसन्न असतं आणि आपल्याला दिवसभर चांगलं पण वाटतं.
देवपूजा झाली आणि आता ऑफिसला निघायचं होतं. पटकन बॅग पॅक केली. ऑफिसला रोज जाण्याचा तर खूप कंटाळा येतो, पण काय करणार, काही ऑप्शनच नाही. पण एवढं तरी ठीक आहे की आम्हाला फक्त वीकमध्ये तीन दिवस जावं लागतं आणि दोन दिवस आपण वर्क फ्रॉम होम करू शकतो, त्यामुळे जास्त कंटाळा पण येत नाही. आणि ऑफिसला जायचं म्हटल्यानंतर तर टिफिन तर घेतलाच पाहिजे. आणि मग मी पहिले काही न घेता पहिले टिफिन बॅगमध्ये ठेवला. लॅपटॉप विसरला तरी चालेल, पण टिफिन तर घेतलाच पाहिजे. पटकन ऑफिसची तयारी करून घेतली. खूप बोर झालं होतं मला, कारण आज होता मंडे. सॅटर्डे संडे सुट्टी असल्यानंतर मंडेला तर जाण्याची इच्छा पण नसते. तुम्हाला पण मंडेला ऑफिसला जाण्यासाठी कंटाळा येतो का नक्की सांगा. त्यानंतर जरासा नाश्ता केला, कारण एक दीड वाजता जेवण होतं, त्यामुळे खूप भूक लागते. तसं ऑफिसला गेल्यानंतर तर कॉफी होतेच, त्यामुळे जास्त काही भूक लागत नाही. पटकन एकदा लिफ्टमध्ये आउटफिट चेक केलं. मध्ये हे कामं करणं तर गरजेचंच असतं. मुलींना खूपच बोगस सवय असते, ती म्हणजे मिरर दिसला की लगेच सेल्फी, व्हिडिओ आणि आपला आउटफिट चेक करणं. आणि ती मला पण आहे, त्यामुळे मी पण आउटफिट चेक केलं. आणि बसमध्ये पण आज श्री स्वामी समर्थ अशक्य हे शक्य करतील स्वामी असं लिहिलेलं होतं, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि कंपनीमध्ये एंट्री केली.
लिफ्टमध्ये झालं आउटफिट चेक. आता कंपनीच्या मिररमध्ये एकदा आउटफिट चेक झालंच पाहिजे, त्यामुळे मी एकदा आउटफिट चेक केलं आणि कोणीच आलेलं नव्हतं, त्यामुळे मी बसले एकटीच आपलं टाईमशीट फिल करत. ऑफिसमध्ये आल्यानंतर पहिलं काम असतं ते टाईमशीट फिल करणं. तेच काम सर्वात महत्त्वाचं आहे, बाकी कामाचं काही होते तर झालंच पाहिजे. किती वेळ झाला तरी कोणीच येत नव्हतं, त्यामुळे मला आणखी बोर झालं. त्यात तर त्यात आणखी मंडे होता आणि मंडेला तर बोर होतंच आणि त्यात कोणी पण आलं नव्हतं, त्यामुळे आणखीनच बोर झालं. कॉफी पण घेतली, आउटफिट पण चेक केलं, तरी कोणी येण्याचं नावच घेत नव्हतं. त्यामुळे मी सारखं बघत होती कोणी येतंय का येतंय का, पण कशाचं काय. शेवटी मी बसले काम करत. काम करण्यात वेळ कसा निघून जातो हे समजतच नाही, त्यामुळे खूप वेळ झाला आणि टाईम कसा निघून गेला हे मला समजलंच नाही. शेवटी सगळे आले, त्यामुळे जरा ठीक वाटलं आणि सगळ्यांचं काम चालू होतं आणि लंच ब्रेक झाला आणि आम्ही लंचला गेलो. सगळे घरून टिफिन बनवून आणतात, त्यामुळे खूप छान वाटतं आणि सगळे सगळे टिफिन शेअर करून जेवतात, त्यामुळे आणखीन छान वाटतं. असे कलिग असल्यानंतर टाईम कसा स्पेंड होतो हे पण समजत नाही. आणि असंच बघता बघता शेवटी इव्हिनिंगची वेळ झाली आणि टाईम पण झाला खूप, त्यामुळे रूमवरती जाण्याची वेळ झाली. शेवटी पंच आउट केलं आणि रूमवर चालले. सकाळी ऑफिसमध्ये येताना बोर वाटतं, पण जाताना असं वाटतच नाही की रूमवरती जावं, कारण दिवसभरात खूप छान असा टाईमपास होतो आणि काम पण असतं, त्यामुळे वेळ कसा निघून जातो हे समजतच नाही. आज तर खूप ट्रॅफिक होती आणि रोड क्रॉस करून मला त्या स्टँडवरती जायचं होतं, पण काय करणार, रोड क्रॉस करायला पण खूप वेळ लागतो आणि बघून रोड क्रॉस करावा लागतो, कारण कधी अचानक कोण येणार हे समजतच नाही. हिंजवडीमध्ये पूर्ण कंपनी एरिया आहे, त्यामुळे खूप गर्दी असते. सारखं कोणत्या पण तुम्ही वेळेत या, इथे गर्दीच दिसणार. आणि संध्याकाळच्या वेळेस तर सगळ्या कंपन्यांची सुट्टी होते, त्यामुळे अधिकच गर्दी असते. आणि मी असं करत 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 शेवटी रोड क्रॉस केला. आता स्टँडवरती जाण्याची वेळ आली आणि मी स्टँडवरती उभे राहिले, पण आता बस पण लवकर आली पाहिजे, कारण जेव्हा जेव्हा लवकर येते तेव्हा तर बस कधीच भेटत नाही आणि जेव्हा जेव्हा बस नाही लागत तेव्हा सारख्या बस चालू असतात. पण आज तर लक चांगलं आहे, बस लवकर भेटली. आणि बसमध्ये पण काही एवढी काही खास गर्दी दिसत नाही, बस पण रिकामी होती, त्यामुळे जागा भेटली. आणि आमची रूम पण एवढी लांब नाही, नेक्स्ट स्टॉपलाच आहे, त्यामुळे काही एवढं काही फरक पडत नाही. सकाळी पण आउटफिट चेक केलं आणि आल्यानंतर पण केलंच पाहिजे, त्यामुळे मी एकदा परत आउटफिट चेक केलं आणि असा झाला होता माझा अवतार.
रूमवरती कधी जाईल आणि चेंज करेन असं झालं होतं, कारण कंपनीतून आल्यानंतर खूप कंटाळा येतो, काहीच करू वाटत नाही. पण काय करणार, करावं तर लागतंच, कारण कोणी करणारं पण नाही, ऑप्शन तर काहीच नाही इथे. पटकन फ्रेश झाले, फेसवॉश करून घेतला आणि आज तर खूप भूक लागली होती, त्यामुळे काय बनवावं हे पण सुचत नव्हतं. पण दोन मिनिटमध्ये होणारा एकच पदार्थ आहे आणि तो म्हणजे मॅगी. मी पण मग मॅगीच बनवायला घेणार होते. पटकन फ्रेश होऊन मला असं झालं, मी कधी एकदाची मॅगी खाईल आणि कधी नाही. ऑफिसवरतून आल्यानंतर असं होतं कोणीतरी आयतं दिलं पाहिजे, पण काय करणार, घरी असल्यानंतर तर मम्मी असते, त्याच्यामुळे काही वाटत नाही, पण इथे खूप आईची आठवण येते. दोन मिनिटमध्ये होणारा पदार्थ मी करायला स्टार्ट केला. टोमॅटो मिरची कट करून घेतली आणि शेवटी मॅगी दिली करायला टाकून. चहा पण घेण्याची इच्छा झाली, त्यामुळे एका साईडला चहा पण टाकला, कारण चहा घेतल्यानंतर पण जरा डोकं ठीक वाटतं आणि खूप डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मला वाटलं जरा चहा पण बनवावा. त्यामुळे एका साईडला मॅगी आणि एका साईडला चहा बनवायला टाकला. मला तर चहा खूप आवडतो, सकाळ संध्याकाळ चहा पाहिजे म्हणजे पाहिजेच. चहा नाही घेतला तर सकाळी असं वाटतं की सकाळच झाली नाही आणि खूप दिवसभर झोप येते. तुम्हाला पण चहा आवडतो का हे नक्की सांगा. कधी कधी हे पुण्यातलं जीवन नको वाटतं, कारण गावाकडे खूप काही भेटतं, पण पुण्यात कुणी पण बघायला भेटत नाही आणि सगळी कामे स्वतःची स्वतः करावे लागतात. घरी तरी आई असते, त्यामुळे सगळं काही आयतं भेटतं, पण इथे काय करणार, आपल्यालाच काम करून आपलं सगळं काम आपल्यालाच करावं लागतं. ऑफिसला पण जायचं, सकाळी टिफिन पण बनवून न्यायचं आणि आल्यानंतर आपलं जेवण पण बनवायचं. खूप कंटाळा येतो, डायरेक्ट नाहीसं नाहीसं होतं, पण काय करणार, आपण काही ऑप्शनच नसतो. आणि मॅगी बनवून झाली, खूप भूक लागली होती, असं झालं कधी एकदाची मी मॅगी खाते आणि मस्त मॅगीचा स्वाद घेतला. चहा आणि मॅगी म्हणजे सुकून.
You know.
I, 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 I begin to. I, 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 I begin to.
You know.
आणि मी मॅगी खाऊन बेड साफ करायला घेतला. बेडशीट पण चेंज केलं आणि ब्लँकेट पण व्यवस्थित केलं. बेड जर ठीक असेल तर एकदम छान वाटतं, रूम पण छान दिसते. त्यानंतर माझ्याकडे कोण आलाय बघा. ही आहे माझी बहीण, ती माझ्याकडे राहायला आलेली आहे. त्यामुळे आम्ही जरा खाली फेरफटका मारावा म्हणून जरा फिरायला गेलो आणि इव्हिनिंगच्या वेळेस खाली गेल्यानंतर खूप छान वाटतं. संध्याकाळी काय बनवावं म्हणून मी संध्याकाळी डायरेक्ट बाजरीच्या भाकरीच बनवल्या. येत नाही पण कशाबशा बनवल्या आणि असाच दिवसाचा शेवट केला. हे होतं माझं daily routine. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.